बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात प्रवेश करावा या मागणीसाठी आता जिंतूरमध्ये गेल्या अ, सहा दिवसांपासून अ, वसंतराव नाईक पुतळा परिसरामध्ये उपोषण चालू होतं आणि त्या उपोषणाला आज पाठिंबा म्हणून अ, जिंतूर तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील आणि जिल्ह्यातील अ, काही ठिकाणावरून या ठिकाणी बंजारा समाज बांधव भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेले आहेत. सध्या जिंतूरमध्ये रास्ता रोको सुरू आहे. आपण पाहू शकता माझ्या बाजूला अ, या ठिकाणी हा रास्ता रोको आहे. अ, हा संपूर्ण समाज या ठिकाणी अ, उपोषणाच्या दरम्यान रास्ता रोको करत आहे. अ, या ठिकाणी अ, हे सर्व काही आंदोलनकर्ते बसलेले आहेत, आपण पाहू शकता. अ, या आंदोलनकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत. अ, कुठून आलात आपण?
काळापाणी तंडा, काळापाणी तंडा, औंढा तालुका.
कुठं आलंय? औंढा तालुक्यात. अ, ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी तुमच्यासोबत किती लोक आलेले आहेत?
आम्ही दहा जण आलो होतो बघा, दहा गाड्या वीस जण आलो होतो.
तुम्ही कुठून आलेला आहेत?
काळापाणी तंडा, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
सोबत आहेत सगळे तुम्ही? ठीक आहे. अ, अ, केवळ जिंतूर तालुकाच नाही तर संपूर्ण अ, जिल्ह्यातून या ठिकाणी अ, हे बांधव या ठिकाणी आलेले आहेत. काही तरुण माझ्यासोबत आहेत. एस टी प्रवर्गात प्रवेश करावा या मागणीसाठी उपोषण आणि आता रास्ता रोको आंदोलन होत आहे. अ, काय म- भूमिका आहे तुमच्या आंदोलनामध्ये?
जसे की आपण सगळ्यांनी पाहिले, मनोज जरांगे पाटील यांनी हैदराबाद गॅजेटनुसार त्यांना त्यांना तो आरक्षण भेटला आहे. तसेच आम्ही आमची जी संस्कृती आहे ती हडप्पा संस्कृतीपासून सुरुवात आहे, तर आम्हाला पण हैदराबाद गॅजेटनुसार एस टीमधून प्रवर्गातून आरक्षण भेटावा अशी आमच्या सगळ्या बंजारा समाजाची मागणी आहे आणि सरकारने मागणी मनावर घ्यावी, ही मागणी आम्हाला द्यावी असे सगळ्यांना मी विनंती करतो.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही इथून सर जिंतूरहूनच आहेत.
अ, काका कुठून आलात तुम्ही?
तेलवाडी, प्रकाश किशोर राठोड, तेलवाडी तांडा, तालुका जिंतूर. शासनाला एवढीच मागणी आहे की आमच्या समाजाला हैदराबाद गॅजेटमधून एस टी आरक्षण मिळायला पाहिजे, एवढी शासनाला विनंती आहे. आणि हा हा पाठिंबा आम्ही विनोदा भाऊ आडेला सतत देणार, त्यासाठी रस्ता रोको आंदोलनामध्ये आलेलो आहे.
अ, अनेक अ, ठिकाणाहून या ठिकाणी हे बंजारा समाज बांधव या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. अ, या ठिकाणी रास्ता रोको होत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी काही तरुण आणि काही अ, माता भगिनी माझ्यासोबत आहेत. अ, या ठिकाणी आपण आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहात. काय तुमच्या मागण्या आणि काय भूमिका आहे तुमची?
आमच्या बापाचा हक्क आहे आरक्षण घेण्याचा, आम्ही आरक्षण घेणारच. आम्हाला जर आरक्षण नाही भेटलं ना काय होईल ते विचार करू नाही शकत तुम्ही. पूर्ण जिंतूर, पूर्ण जिंतूर तालुका पेटून टाकेन आणि इथं तर राडा होईन तर होईन आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये राडा करणार. आम-
एक मिनिट, साईडला साईडला. या ठिकाणी अ, हे आंदोलन आहे आणि आंदोलनामध्ये अ, अनेक तीव्र प्रकारच्या भाव त्यांच्यासोबत चर्चा करणार. अ, या ठिकाणी हाता यांचे पोस्टर घेऊन या ठिकाणी.
सहभागी होऊ शकतो. हे सर्व समाज बांधव या ठिकाणी काही ग्रामीण भागातून महिला आलेल्या आहेत, अ, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. अ, या बंजारा समाजातील काही महिला आहेत. अ, आप- कुठून आलात तुम्ही?
खाली राहून.
हलविऱ्याहून आलात. किती महिला आलेल्या आहेत?
त्यात दिसायला तेवढे.
सगळे हलविऱ्याचे आहेत.
हो.
बरं, आता विनोद आडे जे उपोषणाची मागणी करत आहेत, आज रास्ता रोको होत आहे, काय वाटतं तुम्हाला?
आम्ही काही बोलू शकत नाही बाबा.
बरं, जर येत नसलं तरी त्यांच्या इथं उपस्थिती ही बंजारा समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा देणारी ही उपस्थिती आहे. या काही महिला आहेत, हा, त्यांच्यासोबत आपण करणार आहोत.
आठांच्या पलीकडून बेलोरा बेलोरा पंधरा, हा पंधरा सोळा. आमचं का म्हणणं आहे, मला पहिल्यांदा होतं हैदराबादमध्ये जो आहे तोच आम्हाला आरक्षण पाहिजे. आतापर्यंत त्याचा लाभ आम्हाला काही दिलेला नाहीये, ते लाभ आम्हाला पाहिजे. आमच्या मुलाबाळांना जिथे नाही तिथे आमचा बंजारा समाज कष्ट करतोय, हा कोणी बघत नाही त्याच्याकडे का काय करतोय की काय नाही. कोणी आतापर्यंत कोणी काही केलंय का? आज आमचा बंधू विनोद बंधू आज सहा दिवसापासून तो उपोषणाला बसलाय. कोणी आमदार, कोणी मंत्री किंवा कोणी हे स- काय करत आहे? तुमची सरकार काय करते, काय करते सरकार, काय करते? तुम्ही मीडिया बोलता आणि तिकडे ते सरकार काय बोलतं काय नाही, शिंदे फर्नांडिस काय बोलतात, हा काही त्यांना काही काळजी नाही. आज सहा दिवसापासून तो उपोषणाला बसलेला आहे, त्याचं काय नेमकी काय आहे ते आम्हाला समजायला नको.
काय वाटतं? विनोद बसले तर बरे.
साठी बसलेले आहेत ते आमच्या गोरूसाठी. हा, ते आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून सनीचे सगळ्यासाठी बोल बोलतात. आमचे लोक ऊसा तोडायला जातात, आमचे लोक कुठं खोद कामाला खडी फोडायला आमचे लोक जिथं म्हणले तिथं आमचे लोक चालू आहे. कवर काम करायचे, क- कबाड काम करून सनी आमचे लोक कुठं पोट भरायला जातात. त्याच्यामुळे आरक्षण मागायला आम्ही बस इथं. हा पाहिजे आमचं आम्हाला.
ऊस तोडीला जातात का?
हो, आम्ही नाही जात ऊसतोडीला, आम जातात मग. हा, दोन हा? शिक्षण जय हा. झाले शिक्षण, मग काय काय त्याला काय नोकरी कोणी, हा? मग ते आम्हाला काहीतरी आम्हाला फायदा झाला पाहिजे ना. हा?
आणि, अ, महिला अ, भावना व्यक्त करत आहेत आणि हे हे आंदोलन या ठिकाणी असं चालू आहे. या ठिकाणी अ,
जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू. रामराव बापूची ताकद, सेवालाल बापू ताकद आमचे विनोदराव भाऊला आडेला. मला म्हणायचं की आमचा समाज म्हणून आमचा समाज दाखवायचा आम्हाला की एकजुटानं कोणी की राहत नाही, तो एकजुटानं आमचा समाज आणि आरक्षण घेणार म्हणजे घेणार आम्ही. आणि ते आर्मीमध्ये जागा निघायचं, पोलीसमध्ये जागा निघायचं, आमच्या लेकराला जागा निघत नाही, फॉर्म भरत नाही, एस टी कॅटेगरीमध्ये लेकराचं नाव नाही, तो आमच्या कॅटेगरीमध्ये नाव आलं आणि आम्ही येणार आहे, अरे येणार आहे. चार दिवस आहे, सहा दिवसापासून आज आमरा उपोषण करतो विनोद विनोद आडे, विनोद आठो. त्याची आई माझ्या शेजारी ही आई आहे, त्याची मुलगी पाच वर्षाची आहे, तीन वर्षाची मुलगी आहे, दीड वर्षाचा मुलगा आहे, सहा महिन्याचा मुलगा.
हा, तीन सोमिनार होय.
हा, ही आई बोलती आणि ते बघून
काय वाटतं, आज सहावा दिवस आहे?
असं वाटतं इथपर्यंत मुलगा माझा होता, आज आहे. सहा महिन्याचा मुलगा सोडून आज सहा दिवसाचं माझा मुलगा उपाशी आहे. माझी
तुझा बोल रोमन
तीन वर्षाची मुलगी आहे.
आज आज दाखव, आज विनोद आईनं दाखवून दिलं की हे माऊली सगळे बसले तर तो हे सगळं आमचा मुलगा नाही, सगळे माऊलीचा मुलगा आहे, तर सगळे तुमचा भाऊ आहे, कोणाचा मुलगा आहे ते, हे सगळ्यांना दाखवून दिले त्याची आईनं की मुलगा आहे आणि सगळ्यांना सहकार करावा. मी उज्ज्वला विश्वनाथ राठोड, मी मा जिल्हा परिषद अध्यक्ष माजी, मी बोलते त्याचे.
अ, या ठिकाणी अ, त्यांच्या आईच्या देखील भावना आपण जाणून घेतलेल्या आहेत. अ, या ठिकाणी अ, या ताई आहेत. अ, आपण आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहात, अ, काय
तर जय सेवालाल. आपला विनोद भाऊ आडे मागील सहा दिवसापासून आमरण उपोषण करतोय आणि त्यालाच आम्ही सगळेजण एकजूट मिळून इथं सगळेजण आम्ही मोर्चा काढलाय त्याच्यासाठी, कारण तो करतोय ते आमच्या समाजासाठीच करतोय, आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीसाठीच करतोय. आणि हे काय आरक्षण आपण काही दुसऱ्याचं मागत नाहीये, जे आमच्या कर्नाटकामध्ये आधीच दिलेलं आहे तेच आरक्षण आम्ही मागतोय, जे की महाराष्ट्रामध्ये नाहीये. आणि ते पण आरक्षण आम्ही आमच्या शिक्षणासाठी याच्यासाठीच मागतोय, जे की आमचं शिक्षणाला आम्हाला पाहिजे तेच आरक्षण आम्ही मागतोय. आणि आम्ही विनोद भैयाला सपोर्ट करणार आहे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही असंच आमरण उपोषण करणार आहे.
तुम्ही कुठून आलेला आहात?
मी लातूरची आहे, पण मी पुण्या पुण्यावरून आली आहे.
करून किती लोक आलेत आंदोलनासाठी?
आता वरून तर भरपूर संख्येने आले, फक्त लातूरच नाही, बीड, परभणी, खूप लांब लांबून सगळे लोक इथं जमा झालेले आहेत. विनोद भाऊला आम्ही सगळेजण सपोर्ट करतोय, कारण तो ते आमच्यासाठीच करतोय, पुढच्या पिढीसाठीच करतोय, त्यांच्या भविष्यासाठीच करतोय. म्हणून आम्ही सगळेजण विनोद भाऊला सपोर्ट करण्यासाठी आज इथं आलोय.
सहा दिवसापासून सोबत आहात, काय भावना आहेत?
जो आमचा आरक्षणाचा लढा आहे, आज सहा दिवस झाले विनोद भाऊ आडेला, म्हणजे ते एवढ्या गंभीरता गंभीरतामध्ये आहे, त्याच्यासाठी एवढे तालुक्याहून, जिल्ह्याहून, बीड जिल्ह्याचे सगळे, पुण्याहून सगळे लोक इथं आलेले आहेत. ह्या साक्षीताई आहेत स्टार, त्या पण इथं पाठिंबा द्यायसाठी विनोद भाऊला आडेला आहे आलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांच्या आहेत, त्यांच्या आई पण इथं रोडावर बसलेल्या आहेत. आम्हाला शासनाला एवढं सांगायचं आहे, आम्ही जोपर्यंत आम्हाला आमचं आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही महिला इथून हटणार नाही. आमचं सरकारला एवढीच मागणी आहे. आम्हाला इथं पालकमंत्री नाही आले भेटायला विनोद भाऊ राठोडला, पोलीस नाही आले, कलेक्टर आले नाही, कोणी पाठिंबा द्यायला आजपर्यंत आले नाही. जोपर्यंत आमचा हक्काचं आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही रोडावरून ह्या महिला आणखीन आम्ही उठणार नाही. आमचं ल हे आरक्षण जोपर्यंत भेटणार नाही तोपर्यंत महिला रोडावर असे वारंवार आम्ही सारख सारखे उतरणार आहेत. शासनाला एवढं सांगायचं आहे, आम्ही कम नाही आहे, आमची बंजाराची पोच खूप कम खूप आहे. पण सरकारला मी एवढं सांगते, फडणवीस साहेबाला मी एवढं सांगते, जोपर्यंत आम्हाला तुम्ही न्याय देत नाही, आमच्या हक्काचं आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही महिला मागे सरकार सरकणार नाही. विनोद भाऊ आडेला आमचं खूप सपोर्ट आहे, आम्ही त्यांच्यासाठी जीव द्यायला पण रोडावर महिला तयार झालेले. बघा आमच्या बहीण माता बहिणींनी सगळे आम्ही रोडावर इथं आलेलो आहे.
अ, या भावना आहेत बंजारा समाजातील महिलांच्या. आपण पाहू शकता की या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये अनेक ठिकाणाहून या ठिकाणी केवळ जिंतूर तालुकाच नाही तर बाहेर जिल्ह्यातून देखील या ठिकाणी महिला आलेल्या आहेत. अनेक अ, महिला असतील, तरुण कार्यकर्ते असतील आणि हे सर्व आंदोलक या ठिकाणी विनोद आडे यांच्या अ, स- समर्थनार्थ या ठिकाणी आंदोलन करत आहेत. आणि हे आंदोलन आता संपूर्ण अ, जिंतूर तालुक्याच्या लोकांना, बंजारा समाजातील जे काही आरक्षण अ, समर्थनार्थ जे काही स लोक आहेत, जे काही आरक्षणाचं समर्थन करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांना नक्कीच हे प्रेरणा देणारं हे आंदोलन आहे या जिंतूर शहरातील अ, स्वर्गीय वसंतराव नाईक पुतळ्या परिसरात होत आहे.